आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज म्हणजेच आठ जुलै रोजी अवकाळीचं अनुदान आणि त्या संदर्भातला घोटाळा, त्यासोबतच दुसरीकडे पोकरा योजनेतील अनुदान आणि त्या संदर्भातला घोटाळा हे दोन विषय विशेष चर्चेचे ठरले. यावरती कृषी मंत्री Manikrao Kokate आणि मदत व पुनर्वसन मंत्री Makrand Patil यांनी उत्तरं दिली. त्यांची उत्तरं नेमकी काय होती, कारण की राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध योजना राबवल्या जातात, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता, गैरव्यवहार, घोटाळे हे वारंवार घडतायत आणि हा सगळा मुद्दा इतका गंभीर आहे की यामुळे शेतकऱ्यांचा जो काही लाभ आहे तो या प्रशासनातीलच अधिकारी त्यांच्या स्वतःच्या खिशात घालतायत आणि यामुळंच या मुद्द्यावरून आज विधान परिषदेमध्ये जोरदार खडाजंगी ही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या दोन मुद्द्यावरती कृषी मंत्री आणि मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री यांनी नेमकी काय उत्तरं दिली, नेमका मुद्दा काय होता, या सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आज विधान परिषदेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आला, तो म्हणजे जालना जिल्ह्यातील पोकरा योजनेमध्ये जो काही शेडनेटमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला की राज्य सरकारनं म्हणजेच कृषी विभागानं या संदर्भात अद्यापही काहीच कारवाई का केली नाही, असा अंबादास दानवे यांचा थेट प्रश्न होता.
जालना जिल्ह्यामध्ये पोकरा योजनेमध्ये जो गैरव्यवहार विभागामार्फत लाभार्थ्यांना शेडनेट उभारण्याकरता अडीच कोटी रुपयाचा अनधिकृत लाभ दिला गेला.
चोवीस एक्केचाळीस
या पोकरा योजनेत जो शेडनेट घोटाळा झाला त्यातील अधिकारी शीतल चव्हाण यांना पदोन्नती दिली गेली, त्यानंतर निलंबित करण्यात आले.
मंत्री नाही.
चौकशी सुरू असताना त्यांना पदोन्नती दिली गेली, ती का दिली गेली हा माझा पहिला प्रश्न. श्रीमती शीतल चव्हाण यांच्याकडे तत्कालीन प्रकल्प संचालक म्हणजे आत्मा जिल्हा जालना या पदाचा अतिरिक्त पदभार असतानाही त्यांच्याकडे प्रकल्प संचालक आत्मा या पदाच्या अनुषंगाने पोकरा अंतर्गत कामाची चौकशी का करण्यात आली नाही? दुसरा प्रश्न आहे, दक्षता पथकाचे तत्कालीन प्रमुख श्री गोविंद मोरे यांनी पोकरा योजनेतील बाबी जसे की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेत इत्यादी योजनेची चौकशी का केली नाही की त्यांनी या श्रीमती शीतल चव्हाण यांना कार्य केले? आणि अडीच कोटी रुपयाचा गैरव्यवहार, कारण तसं पाहिलं तर अडीच कोटी मोठी रक्कम नाही, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. या अधिकाऱ्यावर गुन्हा का दाखल केला नाही? आणि जालना जिल्ह्यात पोकरा योजनेअंतर्गत आलेल्या गैरव्यवहाराची पुनरावृत्ती भविष्यात होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी शासनाने याच्या हितार्थ, शेतकऱ्यांच्या हितार्थ काय उपाययोजना केली हा माझा प्रश्न आहे.
जालना जिल्ह्यातील पोकरा योजनेमध्ये शेडनेटचा जो काही घोटाळा झाला यावरती अंबादास दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी कारवाईचं आश्वासन दिलं, पण ते नेमकं काय म्हणाले ते बघा.
शीतल चव्हाण ज्या उपविभागीय कृषी अधिकारी आहेत त्यांना विभागीय पदोन्नती समिती जी आहे ती बैठक दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली.
आणि त्या बैठकीमध्ये त्यांना प्रमोशन या ठिकाणी मंजूर करण्यात आलं, ग्राह्य करण्यात आलं. पण त्यानंतर अध्यक्ष महोदय तक्रारी आल्या आणि त्या तक्रारीच्या नंतर काही सत्तर एक लाभार्थ्यांची तपासणी करताना त्या अहवालामध्ये अशा प्रकारची शिफारस करण्यात आली की या संपूर्ण चौकशी जी आहे ही याचं ऑडिट करण्यात यावं. जवळपास दहा हजार त्रेसष्ट लाखापैकी सत्तर फक्त त्यांनी तात्पुरती चाचणी परीक्षा घेण्यात आली आणि दहाशे लाभार्थ्यांपैकी त्यांचं म्हणणं असं होतं की अहवाल सादर करता की या सर्वांचंच ऑडिट करण्यात यावं. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टींची पण चौकशी सुरू केलेली आहे आणि डी पी सी सब बैठकीच्या वेळेस त्यांना पदोन्नती या ठिकाणी जी जाहीर झालेली आहे ती नंतर देण्यात आली. त्यावेळेस त्यांच्या फक्त तक्रारी ग्राह्य आपण धरू शकत नाही, त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांना प्रमोशन मिळ-, देण्यात आलं होतं. परंतु आता चौकशी सुरू आहे, विभागीय चौकशी सुरू आहे आणि विभागीय चौकशी जे काही दोष आढळतील त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
Manikrao Kokate यांच्या उत्तरानंतर या प्रश्नावरती बोलण्यासाठी उभे राहिले भाजपचे आमदार सदाभाऊ खोत आणि सदाभाऊ खोतांनी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असून शेतकऱ्यांसाठी पोकरा योजना अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु या योजनेमध्ये अशा प्रकारचे जर का घोटाळे हे राज्यामध्ये होत असतील तर ती एक गंभीर बाब आहे आणि त्यामुळं या संदर्भात चौकशीला दिरंगाई का करण्यात आली, कार्यवाही आतापर्यंत का करण्यात नाही आली असा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आला होता.
मुळामध्ये या गैरप्रकारच्या संदर्भामध्ये मुंबई कार्यालयाच्या पथकानं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तपासणी केलेली आहे. प्रकल्प संचालकांनी दोन हजार चोवीस मध्ये लेखापरीक्षण अहवाल सादर केलेले आहे. आता हे दोन्ही अहवाल जर तुमच्याकडे आले असतील आणि त्यात हे निष्पन्न झालं असेल की ह्यात गैरप्रकार झाले, तर या अनुषंगानं तुम्ही त्या त्या जे जबाबदार आहेत त्याच्यावर तुम्ही फौजदारी दाखल करू शकता, पण तेही तुम्ही केल्याचं इथं दिसून येत नाही. आणि हे अधिकारी तुम्ही तोपर्यंत निलंबित करायला पाहिजे होते, ह्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे तेही यामध्ये ते, कारण पोखरा योजना ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाची योजना आहे.
सदाभाऊ खोत यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी Manikrao Kokate यांनी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी पंधरा दिवसात या चौकशीचा अहवाल कृषी विभागाला मिळेल, म्हणजे कृषी मंत्र्यांना मिळेल आणि त्यानंतर त्यावरती कार्यवाही ही करण्यात येईल, यामध्ये फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असंही सांगितलं उत्तरामध्ये.
त्याच्यावरती पुढील कारवाई करण्यासाठी चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये तीन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोन हजार तीनशे अठ्ठावन्न पूर्ण झालेले आहेत. नऊशे शेडनेटची तपासणी बाकी आहे, ती तपासणी सुरू आहे. साधारण पंधरा दिवसामध्ये ती तपासणीचा अहवाल पूर्ण येईल आणि अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई शासन निश्चितपणे करेल.
ही सगळी चर्चा सुरू असताना मध्येच काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला आणि ते म्हणाले की राज्य सरकारनं यामध्ये विभागीय चौकशी सुरू असतानाही फौजदारी गुन्हा दाखल करता येऊ शकत असताना सुद्धा यामध्ये कारवाई का केली नाही, फौजदारी गुन्हा का दाखल करण्यात आला नाही असा थेट सवालही कृषी मंत्र्यांना केला.
निलंबित निलंबन व्हायचं का तर झालंय. पंधरा दिवसांनी ती काय डिपार्टमेंटल चौकशी होईल ती होईल, ते बडतर्फ होत होईल नाही होईल ते होईल, पण जेव्हा ही चौकशीच तुम्ही लावली त्यावेळेला प्रथम दर्शनी तो, तो सापडला ना त्या गुन्ह्यामध्ये, मग फौजदारी गुन्हा दाखल करत नाही आणि तो तुम्ही कराल का?
महोदय, जोपर्यंत अहवाल आलेला नाही, प्राथमिक स्वरूपामध्ये आपण प्राथमिक स्वरूपामध्ये निलंबन केलेलं आहे आपण. बाई बाई जगताप, सन्माननीय भाई जगताप साहेब, फौजदारी केसेसमध्ये आपल्याला ठोस असा पुरावा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत फौजदारी केस करणं योग्य होणार नाही. परंतु तत्राप तशी परिस्थिती असेल, कायद्यामध्ये तरतूद तशी तपासून आणि तात्काळ कारवाई करण्यात येईल.
पोकराचा विषय संपल्यानंतर विधान परिषदेचं कामकाज पुढे सुरू झालं. पुढे एक मुद्दा महत्त्वाचा आला, तो सुद्धा जालना जिल्ह्याच्या संदर्भातच होता आणि तो होता की अनुदान जे काही आहे अवकाळी आणि गारपिटीचं ते प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संगनमतानं त्यांनी घशात घातलं. मदत व पुनर्वसन विभागानं काय कार्यवाही केली याची माहिती घेण्यासाठी थेट प्रश्न उपस्थित केला काँग्रेसचे आमदार राजेश राठोड यांनी. राजेश राठोड नेमकं काय म्हणाले ते तुम्ही पाहून घ्या.
इतका मोठा भ्रष्टाचार आणि शासनाचे एवढे पैसे जर तिथे त्या ठिकाणी अफरातफर झाली असेल तर केवळ निलंबनाची कारवाई करून पुरेशी यावर नाही, तर तातडीने यांना बडतर्फ करण्यासंदर्भात आजच्या आज मंत्री महोदय निर्णय घेणार का? आणि याबरोबर कोट्यवधी रुपये ज्या शेतकऱ्यांच्या नावाने या ठिकाणी उकळल्या गेले त्या शेतकऱ्यांवर करणार का आणि शासनाचे जनतेचे हे पैसे वसूल करणार का?
आमदार राजेश राठोड यांच्या प्रश्नाला उत्तर देताना Makrand Patil जे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत त्यांनी सुरुवात केली उत्तराला. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की या विषयाची पार्श्वभूमी सुद्धा समजून घेतली पाहिजे. त्यांनी या विषयाची नेमकी पार्श्वभूमी सुद्धा मांडली की दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये जे काही जालना जिल्ह्यातील दोन जिल तालुके आहेत, एक आहे अंबड आणि दुसरा आहे घनसावंगी, या दोन तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टीसाठी आणि अवकाळीसाठी जे काही नुकसान झालेलं होतं त्याची मदत म्हणून राज्य सरकारनं जी मदत केलेली होती त्यामध्ये हा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आणि या संदर्भातली विभागीय पातळीवरती चौकशीसुद्धा सुरू असल्याचं Makrand Patil यांनी स्पष्ट केलं.
जालना जिल्ह्यासाठी सन बावीस तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी पूर्व गारपिटीने बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी सानुग्रह अनुदान म्हणून पाचशे बावीस पॉईंट एकोणतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून तालुक्यासाठी एकशे बारा पॉईंट त्रेसष्ट कोटी व घन घनसावंगी तालुक्यासाठी अकरा पॉईंट सत्याहत्तर कोटी असे एकूण एकशे चोवीस पॉईंट चाळीस कोटी मंजूर करण्यात आले. जालना जिल्ह्यात बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईकरता वितरित करण्यात आलेल्या अनुदानात आर्थिक गैरप्रकार झाल्याच्या काही स्थानिक नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या.
त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी अठ्ठावीस एक पंचवीस रोजी या संदर्भामध्ये चौकशी समिती नेमली आणि सदरच्या चौकशी समितीमध्ये अंबड तालुक्यातील अडोतीस गावांपैकी एकशे एकवीस गावांमध्ये आणि घनसावंगी तालुक्यातील एकशे पंधरा पैकी एकोणसाठ गावांमध्ये गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले. जिल्हास्तरीय चौकशी समिती सदस्य यांनी सतरा चार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेल्या अहवालामध्ये अंबड व घनसावंगी तालुक्यातील तहसीलदार यांचे लॉग इन व पासवर्ड यांचा गैरवापर करून शेती नसलेले एकूण सहा हजार दोनशे एकोणसत्तर खातेदार, रक्कम तेरा कोटी एकोणसत्तर लक्ष, दुबा खातेदार सात हजार.
ही पार्श्वभूमी सांगत असतानाच मध्येच राजेश राठोड यांनी मंत्र्यांना थांबवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मुद्द्यावरती बोला, माझा प्रश्न हा थेट आहे की यामध्ये मदत व पुनर्वसन विभागानं नेमकी काय कार्यवाही केलेली आहे, राज्य सरकारनं या संदर्भात काय ॲक्शन घेतलेली आहे.
नाही, ऐका ना, अधिकची माहिती देतोय मी.
अधिकची माहिती देतो, अधिकची माहिती
काय मी आपल्या प्रश्नाला उत्तर देतो.
नाही, माझं लक्ष आहे उत्तराकडे, लक्ष आहे, अधिकची माहिती देतोय.
या सगळ्या प्रश्नोत्तराच्या दरम्यानच मग मदत व पुनर्वसन मंत्री Makrand Patil यांनी या प्रकरणात नेमका कसा गैरव्यवहार झालेला आहे, त्याची विभागीय चौकशी कशी सुरू आहे, त्यामध्ये आत्तापर्यंत किती अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, कुणाची चौकशी चालू आहे, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची चौकशी त्या त्या विभागाकडून कशी चालू आहे, या सगळ्यांची माहिती ही सभागृहासमोर मांडली.
क्षेत्रवाढ केलेले सहाशे एक्क्याण्णव पॉईंट सहाशे एक्क्याण्णव खातेदार एक पॉईंट सतरा कोटी, शासकीय जमिनीवर दाखवलेले खातेदार सतरा खातेदार दोन पॉईंट नव्याण्णव लक्ष, असे एकूण चौदा हजार एकोणपन्नास खातेदारांना वाढवून चौतीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी अतिरिक्त मदत प्रदान करण्यात आलेली आहे. आता या
कारवाई काय आपण मान्य केलेलं आहे, यामध्ये अनियमितता झालेली आहे, तर कारवाई काय केली हे सांगा.
हो नाही, आतापर्यंत स्तर स्तरीय समितीनं चे गंभीर दोष आढळले अशा तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील मिळून एकवीस तलाठी व लिपिक यांना निलंबित केले आणि संबंधित तहसीलदार व नायब तहसीलदार तसेच छत्तीस तलाठी व लिपिक यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. अतिरिक्त ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची सुद्धा त्या त्या विभागामार्फत चौकशी सुरू आहे आणि आता विभाग आयुक्तांच्या मार्फत या संदर्भात चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. चौकशी या दोन तालुक्यांपुरती नाही तर संपूर्ण जालना जिल्ह्यामधल्या तालुक्यांमधली आणि संभाजीनगरचे जे आठ जिल्हे आहेत, या आठ जिल्ह्यांमध्ये सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी यांना समितीचं प्रमुख केलंय आणि अशा पद्धतीनं या आठही जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या चौकशी सुरू आहे. चौकशी आल्यानंतर यामध्ये जे दोषी आढळतील यांच्यावर निश्चितपणानं गंभीर पद्धतीची कार्यवाही ही त्या ठिकाणी करण्यात
या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यासाठी राज्य सरकारकडून दिरंगाई करण्यात आल्याचा मुद्दा हा लक्षात आणून देताना सभापती राम शिंदे यांनी या मुद्द्याकडे लक्ष वेधलं की राज्य सरकारनं तातडीनं म्हणजे पंधरा दिवसात जो काही आहे या चौकशी समितीचा अहवाल तो प्राप्त करून घ्यावा आणि त्यानंतर योग्य ती कारवाई त्यानुसार करावी असे आदेशही सभापती राम शिंदे यांनी दिले.
मंत्री महोदय, याच्यामध्ये हे प्रकरण गंभीर आहे. आपणही मान्य केले, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस मध्ये झालेला हा प्रकार आहे आणि जवळपास याच्यामध्ये सत्तावन्न आपण अधिकाऱ्यांना निलंबित देखील केलेलं आहे आणि उर्वरित लोकांना आपण त्या संदर्भामध्ये नोटीस बजावलेलं आहे.
येईल.
आता खातेनिहाय चौकशी ही सहा महिन्यात करणं एक्सपेक्ट अपेक्षित होतं, तरी पण आता ह्याला जवळपास आता वर्ष दीड वर्ष होत आलंय. त्यामुळं येणाऱ्या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये विभागीय चौकशी ही कन्क्लूड करून त्याच्यावर जे काही चौकशी अंती निष्पन्न होईल त्याच्यावरती कारवाई प्रस्तावित करा.
नाही साहेब, नाही साहेब, निश्चितपणाने.
जालना जिल्ह्यातील या दोन्हीही प्रकरणांमध्ये म्हणजेच एकतर पोकरा आणि दुसरीकडे अवकाळी आणि अतिवृष्टीचं अनुदान यामध्ये जे काही अनियमितता झाली आहे त्या संदर्भातला मुद्दा आज विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षांकडून उपस्थित करण्यात आलेला होता. यावरती राज्य सरकारनं कारवाई का करण्यात आली नाही हा मूळ मुद्दा होता आणि त्यावरती आता पुढच्या काळात कार्यवाही ही करण्यात येणार आहे. या संदर्भात चौकशी ही राज्य सरकारच्या पातळीकडनं सुरू आहे आणि ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर या संदर्भात कारवाई करण्यात येईल असंही दोन्ही मंत्र्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान शेतकऱ्यांना राज्यातील विविध योजनांच्या अंतर्गत लाभ दिला जातो, परंतु बहुतांश वेळेस असं होतं की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फतच हा जो काही लाभ आहे तो स्वतःच्या खिशात घातला जातो आणि सराईत पद्धतीनं राजरोसपणे या सगळ्या योजनांमध्ये अशा प्रकारचा घोटाळा हा राज्यामध्ये या ना त्या भागामध्ये दर दिवशी हा सुरूच असतो आणि त्यामुळं शेतकऱ्यांसाठी जरी राज्य सरकार योजना राबवत असलं तरीही किंवा तसा दावा करत असलं तरी शेतकऱ्यांना त्याचा लाभ हा प्रत्यक्ष मिळत नाही. ते आपल्याला या प्रकारच्या गैरव्यवहारातनं आपल्याला पाहायला मिळतात. विधान परिषदेत आजच्या कामकाजामध्ये हे दोनही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे ठरले.
तर या माहितीसोबत मी इथेच थांबतोय. तुम्हाला या दोन्हीही प्रकरणाबद्दल काय वाटतंय, पोकरा योजनेतील गैरव्यवहाराबद्दल आणि अनुदान जे काही आहे अवकाळीचं त्याबद्दल, त्यातील झालेल्या अनियमिततेबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.